तुझा मी यार तुझा आशिक झालोय गो, पाहून तुझी काजोल दिल घायल झालंय गो. सांग माझ्याशी करशील प्यार, सांग.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे. मला खूप सारे कमेंट्स आले होते आणि खूप सारे भावांनी मला पर्सनली मेसेज करून पण सांगितलं की आता अलाइट मोशनवरती व्हिडिओ चालू कर, म्हणून आपला आजचा व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे. आणि व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल सुरुवातीला, आजचा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी व्हिडिओ खूप छान झालेला आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, इफेक्ट आणि ऑल मटेरियलचे जी फाईल हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ठीक आहे. तिथून तुम्ही सर्व काही मटेरियल घेऊन घ्यायचे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता काय करायचे, अशा प्रकारे जे काही आपलं अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे, अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करायचे आणि प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे. आणि मी तुम्हाला वेबसाईटवरती फक्त अशा प्रकारे एकच प्रोजेक्टची लिंक दिलेली आहे, एकच प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला सर्व काही मॅनेज करून दिलेले, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हा जो काही प्रोजेक्ट आहे इम्पोर्ट करून घ्यायचे. आणि इम्पोर्ट होत नसेल तर याची मी XML file देऊन देईल, तुम्ही ते XML file पण इम्पोर्ट करू शकता, ठीक आहे. तर आता तुम्ही काय करायचे आधी मित्रांनो, आता तुम्हाला मी जे जे सांगणार आहे ते ते तुम्ही आधी करून घ्यायचे, ठीक आहे. तर आधी काय करायचे, खाली यायचे आणि खाली इथं बघू शकता अशा पद्धतीने मी तुम्हाला इमोजी लावून दिलेले बघू शकता. आता काय करायचे, यांपैकी कोणत्याही इमोजीच्या लेअरवरती क्लिक करायचे, नंतर एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती इथं एक ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करायचे आणि इम्पोर्ट फॉन्ट्सवरती क्लिक करायचे. आणि मी तुम्हाला जीप फाईलमध्ये फॉन्ट दिलेले, तर तुम्ही तो फॉन्ट ॲड करून घ्या. अशा प्रकारे बघू शकता iOS 16 नावाचा फॉन्ट दिला आहे. तर इथून तुम्ही हा एक फॉन्ट आणि खाली दिलेला हा एक फॉन्ट, हे दोघं फॉन्ट इथून सिलेक्ट करायचे. अशा प्रकारे वरती सिलेक्ट नावावरती क्लिक करायचे आणि इथं हे जे काही ऑप्शन आहे हे अनटिक करून टाका आणि इम्पोर्टेड ऑप्शन ऑन करा. आणि इथं बघू शकता इथं ह्या आपले फॉन्ट ॲड झालेले. फॉन्ट ॲड झाल्यानंतर हे जे काही इमोजी असतील तर ते बराबर पद्धतीने अशा प्रकारे दिसतील आणि जे काही फॉन्ट आहे मराठी ते पण अशा पद्धतीने दिसेल. जर तुम्ही फॉन्ट ॲड केलं नाही तर इथं तुम्हाला अशा प्रकारे नाव वगैरे किंवा इमोजी अशा छान प्रकारे दिसणार नाही, म्हणून तुम्ही फॉन्ट ॲड करून घ्या, ठीक आहे. आणि फॉन्ट ॲड करून पण दिसत नसेल तर तुम्ही काय करायचे, फक्त आपली जे काही लेअर असेल लेअरवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे आणि इथून तुम्ही मॅन्युअली अशा प्रकारे तुम्ही इथून इमोजी फॉन्ट आणि जे काही आपले टेक्स्ट फॉन्ट दिलेले मी तुम्हाला, तरी तो इथून फक्त अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करत चालायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही करून घ्यायचे आधी.
एवढं केल्यानंतर आता काय करायचं, अजून अशा प्रकारे डायरेक्ट सुरुवातीला यायचे, नंतर या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घेऊन घ्या. जसं की इथून आता मी तुम्हाला एक फोटो घेऊन दाखवतो. जसं की इथून हा मी आता बघू शकता हा फोटो घेतलेला आहे, फोटो घ्यायचे आणि फोटोच्या लेअरला हा जो काही 2.4 सेकंदावरती बीट आहे तर इथंपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या. फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून या 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि 5 नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून फोटो झूम करून घ्यायचे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये येऊन हे जे काही ऑपॅसिटीचे रेष आहे तर याला इथून 10पर्यंत अशा पद्धतीने कमी करून टाकायचे. नंतर या फोटोच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला जिथं खाली जागा दिसेल तर इथं क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. आपले जे काही ऑडिओ असेल तर त्याच्यावरती म्हणजे अशा प्रकारे इथं खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे, बघू शकता. नंतर काय करायचं, आता पुढे यायचं अशा प्रकारे 2.18 सेकंदाच्या बीटवरती. आता इथं मी तुम्हाला खाली एक आधीपासून आता काही काही ठिकाणी ब्लॅक स्क्रीनचे फोटो लावून दिलेले, तर तुम्ही काय करायचे, आधी जो काही खालचा ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, नंतर या नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. अशा प्रकारे बघू शकता, अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे. नंतर वरती ग्रुप लावून दिलेले तर ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं सुरुवातीला यायचे अशा प्रकारे प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे अशा प्रकारे आणि जो काही आपण तो ब्लॅक स्क्रीनचा फोटोच्या जागेवरती बॅकग्राऊंडला फोटो घेतला असेल तर तोच फोटो तुम्ही अशा प्रकारे पुन्हा इथून घ्यायचे. आधी जे काही याची लेअर आहे तर इथं शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला खाली जागावरती क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममधून 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही फोटोला झूम आउट वगैरे पण तुमच्या इच्छेनुसार करू शकता. जेवढं तुम्हाला ठेवायचे तेवढं तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे मित्रांनो ग्रुपमध्ये अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावत चालायचे, ठीक आहे. ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली जे काही ब्लॅक स्क्रीनचे फोटो लावून दिलेले तर यांच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे फोटो लावत चालायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो, मग तुम्हाला बाकीचे प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. तर आता बघू शकता आता इथं जे काही दोन ग्रुप होते तर हे दोघं ग्रुपमध्ये इथं मी फोटो लावून घेतली. आता याच्या पुढे जे काही दोन खाली बीट हे बघू शकता तर हे दोघं बीटप्रमाणे पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. फक्त काय करायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटो सिलेक्ट करायचे, आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथंपर्यंत ओढून घ्यायचे. फोटो छोटा असेल तर 3 डॉटवरती क्लिक करून अशा प्रकारे 5 नंबरच्या नावावरती क्लिक करायचे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम करू शकता, ठीक आहे. आणि नंतर जो काय अजून पुढचा हा खाली बीट आहे तर इथं पण तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे, पुढेपर्यंत ओढून घ्यायचे आणि जे काही फोटोच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवून अशा प्रकारे फोटोला खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. जास्त खाली घेतला नाही तर चालेल, फक्त हे जे काही लॅरिकचे मी ग्रुप लावून दिलेले तर याच्या खाली फोटो यायला पाहिजे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही फोटो बराबर इथंपर्यंत लावून घ्या, ठीक आहे. जसं की इथं बघू शकता आता इथं मी लावून घेतोय, ठीक आहे.
आता एवढे केल्यानंतर काय करायचं, आता इथं दोन आपले फोटो लागून गेलेले दोघे वेट मार्कला, नंतर पुढे यायचे आणि इथं बघू शकता पुढे पण आता मी तुम्हाला ग्रुप लावून दिलेले सेम जसे आपण त्या दोन ग्रुपमध्ये फोटो लावले तशा प्रकारे हे दोघं ग्रुपमध्ये पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे। तर मी या दोघं ग्रुपमध्ये पण पटापट फोटो लावून घेतो। तर बघू शकता आता हे जे काही दोन ग्रुप होते तर हे दोघं ग्रुपमध्ये पण पुढचे दोघं ग्रुपमध्ये पण अशा प्रकारे मी फोटो लावून घेतले, ठीक आहे। नंतर शेवटी एक खाली बीट आहे तर हे खाली बीट मार्कला पण तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन लावून घ्यायचा अशा प्रकारे, ठीक आहे, बघू शकता। आणि याची जे काही लेअरवरती क्लिक करून ठेवायचे खाली आणि अशा प्रकारे या ग्रुपच्या खाली फोटोला घेऊन घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून ही जी काही लॅरिक आहे तर ही आपल्या फोटोवरती दिसेल। अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो लावून घ्या, ठीक आहे। बघून घ्या मी कशा प्रकारे फोटो लावले, सेम अशा प्रकारे फोटो लावून घ्या, फक्त ग्रुपच्या ग्रुपमध्ये आणि ग्रुपच्या खाली जे काही ब्लॅक रंगचे फोटो असतील तिथं आणि जे काही खाली बीटमार्क असतील तिथं तुम्ही तुमचा फोटो लावून घ्या। आणि फोटो लावला जे खाली बीटला तुम्ही फोटो लावणार बीटमार्कला तर ते फोटो फक्त हा जो काही ग्रुप आहे लॅरिकचा याच्या खाली तुम्ही अशा प्रकारे घेऊन घ्यायचे, ठीक आहे। बाकी सर्व मी आधीपासून इथं रेडी करून दिलेले आहे, ठीक आहे। तर त्यानंतर आता काय करायचे, आता अशा पद्धतीने आपला जो काही 7.26 सेकंदावरती बीट आहे तर या 7.26 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे। त्यानंतर आता इथं आल्यानंतर काय करायचे, आता प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि तुम्हाला जिप फाईलमध्ये अशा प्रकारे एक इंक व्हिडिओ दिलेले तर तुम्ही हा व्हिडिओतून घ्यायचे, या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून लाईटनच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्क्रीनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ठीक आहे। अशा प्रकारे आपला जो काही हा व्हिडिओ आहे तर तो स्क्रीनमध्ये होऊन जाईल, ठीक आहे। अशा प्रकारे तुम्ही हा इथं स्क्रीनमध्ये हा व्हिडिओ लावल्यानंतर आता जो काही हा व्हिडिओ आहे तर पुन्हा या व्हिडिओवरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून कॉपी लेअरवरती क्लिक करायचे आणि जे जे आता आपण फक्त सिंगल फोटो लावले बघू शकता सिंगल बीट मार्कला तर यांनाच तुम्ही ही जी काही लेअर आहे ही पेस्ट करायची, ठीक आहे। जसे की 7.26 सेकंदाचा बीट मार्कला ही लेअर पेस्ट करायचे, नंतर पुढे यायचं 10.17 सेकंदाचा बीट मार्कला हा व्हिडिओ पेस्ट करायचे कॉपी केलेले, नंतर पुढचे जे काही ग्रुप आले आपले फोटो आहे तर हे सोडून द्या आणि जो काही शेवटचा लास्टचा फोटो आहे तर याला ही लेअर पेस्ट करायची या व्हिडिओची आणि जे काही याच्या पुढचा भाग आहे तर इथून याला कट करून टाकायचे, ठीक आहे। बघू शकता अशा प्रकारे तुम्ही हे दोघं टोटल तुम्हाला 3 ठिकाणी हा इंकवाला इथून आपण व्हिडिओ घेतला आहे तर तो लावायचे, ठीक आहे। बघू शकता अशा प्रकारे। तर एवढं केल्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले, ठीक आहे। त्यानंतर आता सिम्पली शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे, इथं तुम्ही क्वालिटीच्या ऑप्शनवरती येऊन तुम्ही इथून तुम्ही तुमच्यानुसार क्वालिटी इच्छेनुसार क्वालिटी सिलेक्ट करायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे। तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा।